veg noodles घरी बनवायचे आहेत हॉटेलसारखे तेही, तर मग हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये कळेल की veg noodles घरच्या घरी कसे केले जातात. चवीला खूप भारी आणि काही टिप्ससहित मी तुम्हाला हे veg noodles कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. तर त्यासाठी ते बघा मी घेतलेल्या आहेत भाज्या. तर भाज्या तुम्हाला ज्या आवडतील त्या घ्या. त्यामध्ये मी इथे लसूण घेतलेला आहे, थोडा लसूण जास्त घ्यायचा बारीक चिरून. कोबी घेतलेला आहे, लांबटच कापून घ्यायचं. एक मोठा कांदा घेतलेला आहे लांबट चिरून. त्यानंतर सिमला मिरची घेतलेली आहे आणि गाजर घेतलेला आहे. सर्व भाज्या ज्या आहेत ना अशा लांबट कापून घ्यायच्या, म्हणजे काय होतं ते नूडल्समध्ये दिसायलाही खूप सुंदर दिसतात. तर इथे मी घेतलेल्या आहेत ह्या भाज्या. तर आता आपण काय करायचे, घ्यायचे आहेत noodles. तर हे veg noodles, hakka noodles तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहज मिळतील. तर इथे मी दोन पॅकेट घेतलेले आहेत. आता हे पूर्ण लांबट असतं, त्यामुळे काय होतं याचे मी दोन पार्ट करून घेते, म्हणजे आपल्याला ते परतवायला सोपे पडतात मिक्स करायला, म्हणून मी इथे दोन पार्ट्समध्ये तुकडे करून घेते. तर बघा हे दोन पॅकेटचे मी चार पॅक तुकडे करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला चांगलं गरम झालेलं पाहिजे, एक असं उकळी येते ना यावेळेस यामध्ये noodles टाकायचे. तर आता थोडे थोडे बघ बघू शकता बबल्स येत आहेत, म्हणजे आता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आता हे noodles आपण टाकून घेऊया आणि गॅस एकदम हायवरतीच ठेवायचे आणि हा एक गॅ एकदम मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे noodles ना उकडवून घ्यायचे आहेत. तर हे आता चिकटलेले आहे, जसे जसे हे उकडत जातील ना तसे तसे ते वेगवेगळे होत जातात, त्यामुळे आधी याला व्यवस्थित उकळू द्या. त्यानंतर बघा अलटून पलटून आपण याला व्यवस्थित हे उकडून घ्यायचे आहेत. आता noodles किती उकडवायचे, किती शिजवले पाहिजे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधी पूर्ण नूडल जे आहेत पाण्यामध्ये चांगले वेगवेगळे होऊ द्या. बघू शकता आता चांगले उकळले आहेत, वेगळे वेगळे होत आलेले आहेत. तरी असे चमच्याच्या साहाय्याने या चिमट्याच्या साहाय्याने याला ना परतून घ्यायचं, म्हणजे कसं चमच्याने व्यवस्थित मिक्स करता येत नाहीत, उचलता येत नाही, त्यामुळे चिमट्याने असे पटकन मिक्स करता येतात. ते वरती खालती करून घेतलेले आहेत. आता साधारण दोन तीन मिनटं झालेली आहेत, noodles उकडत ठेवलेली आहेत. तर चेक करूया आपण. गॅस एकदम हायवरती ठेवला होता ना, त्यामुळे noodles पटकन उकडले जातात. गरम आहेत ना, हाताला चटके लागतात. तर noodles बघू शकता असं पटकन तुटला पाहिजे, म्हणजे हा noodles आपला शिजला गेलेला आहे. जास्तही शिजवायचा नाही आहे. आता गॅस बंद करून आपण हे noodles एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी वगैरे असेल ते निघून जातं. तर हे noodles मी चाळणीवरती काढून घेते. तर noodles आपले चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. आता हे noodles गरम आहेत, त्यामुळे काय करायचं, यावरती ना थंड पाणी घालायचं, म्हणजे हे जे शिजण्याचं त्याची प्रोसेस असते ना ते थांबते आणि नू नूडल्स जे आहेत जास्त ओव्हरकुक होत नाही, चिकट होत नाही. जास्त जर शिजले गेले ना तर noodles असे बनवताना चिकट चिकट होतात.
त्यामुळे शक्यतो थंड पाणी घालायचं. मी दोन वेळा थंड पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित याला असं वरखाली करायचं, म्हणजे नूडल्सच्या आतमधली जी गरम हवा असते ना ती निघून जाते आणि noodles थंड होतात. तर आता याला असंच आपण थंड करत ठेवूया साईडला आणि पुढची कृती पाहूया. noodles थंड होत आहे तोपर्यंत मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेते. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला सर्वात आधी घालायचं आहे तो म्हणजे लसूण. लसूणचा फ्लेवर नूडल्समध्ये खूप छान येतो, त्यामुळे आधी सर्वात जास्त प्रमाणात लसूण घातलेला आहे. आता तुम्हाला आलं आवडत असेल तर घालू शकता, पण फक्त लसूण घालून बघा, खूप छान टेस्ट येते नूडल्सला. तर आता लसूण थोडा वेळ आपण गॅस हायवरती ठेवायचे आहे, फुल गॅसवरती आपण हा थोडा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त नू जे लसूण आहे भाजली गेली आहे. त्यानंतर आपण कांदा घालायचा आहे आणि ज्या भाज्यांना आधी वेळ लागतो जास्त शिजायला त्यांना आधी घालायचं, जसं गाजर, कांदा. त्यामुळे आधी आपण मी गाजर आणि कांदा घातलेला आहे. आणि या भाज्यांना कशा आपल्याला जास्तही शिजवायच्या नाही आहेत, थोडंसं असं कच्चट फ्लेवर राहायला पाहिजे, म्हणजे खाताना खूप छान असं क्रंची लागतात. त्यामुळे जास्त न शिजवता आपण हाय गॅसवरती मस्त असं सतत परतत राहायचं आहे. आता यामध्ये थोड्या थोड्या पट वन बाय वन भाज्या ॲड करायच्या. तर सिमला मिरची ॲड केलेली आहे. यामध्ये तुम्हाला जसं आवडतात तशा भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जी भाजी जास्त आवडते ती घालू शकता. आता सिमला मिरची थोडा वेळ परतली गेलेली आहे, बघू शकता. त्यानंतर आता घालूया कोबी. कोबी आवडत नसेल तर नाही घातलात तरी चालेल. तर कोबी कसं पटकन शिजतो, त्यामुळे जास्त सर्वात शेवटी कोबी घालायचं आणि पटापट याला आपण मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर आपण हे फक्त भाज्या परतून घेणार आहोत, जास्त भाज्या आपल्याला परतवायचे नाही. गॅस फास्ट असल्यामुळे कसं होतं, भाज्यांना जो ना एक असा स्मोकी फ्लेवर येतो जो आपल्याला नूडल्समध्ये हवा असतो, त्यामुळे गॅस फास्ट ठेवूनच भाज्या परतवायच्या असतात. आणि हा जेव्हा भाज्या परतवतोय गॅस सोडून कुठेही जायचं नाही, नाही तर खालून भाज्या करपू शकतात. आता बघू शकता भाज्या सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा एवढं काळी मिरी पावडर तिखटपणासाठी, किंवा तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. एक मोठा चमचा भरून मी विनेगर घालते आणि शेजवान चटणी घेतलेली, एक मोठा चमचा भरून शेजवान चटणी घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे लाल मिरची पावडर वापरत नाही आहे. आणि एक चमचा चिली सॉस घालते आणि एक चमचाच आपण इथे डार्क सोया सॉस घालतोय. आता हे सॉसेसचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जे सॉस तुम्हाला जास्त आवडतो ते घालू शकता. आणि ते एक मॅजिक क्यूब घेते, जी अशी व्हेजिटेरियन मॅजिक क्यूब येते, त्यामुळे ना noodles चवीला एकदम भारी लागतात. अजिनोमोटो वगैरे घालण्याची काही गरज नाही आपल्याला. हे एक पॅकेट घालून बघा, एकदम जबरदस्त टेस्टी हॉटेलसारखे noodles तुम्ही घरी बनवू शकता. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर मीठ लक्षात ठेवा थोडं कमीच घालायचे, कारण सॉसेसमध्ये पण मीठच असतं ना, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे. आणि फटाफट आपण मिक्स करून घ्यायचे. आता गॅस परत हाय करून हे सगळे सॉसेस आपण परतून घेणार आहोत.
तर मी ज्या टिप्स ते तुम्हाला noodles बनवायला सांगते ना, त्यामुळे तुमचे एकदम परफेक्ट असे noodles तयार होतील. आता तुम्हाला जर noodles जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे थोडा लाल मिरची पावडरचं प्र घालू शकता, म्हणजे अर्धा चमचा एवढे वगैरे लाल मिरची पावडर घालू शकता आवडत असेल तर. आता हे noodles घालून घेऊया. तर बघू शकता एकदम मोकळे मोकळे असे noodles आहेत, अजिबात असे किचकट झालेले नाही आहे. आता गॅस एकदम हायवरतीच ठेवायचे. फटाफट हे noodles आपण मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने noodles मिक्स करत जायचे खालून वरच्या साईडला, म्हणजे काय होतील जे मसाले वगैरे आपण घातले ते व्यवस्थित noodles मध्ये मिक्स होतील. असा पसरट जो पा चपटा चमचा असतो ना तोच घ्यायचा, म्हणजे तो मिक्स करायला सोपा पडतो. बघू शकता noodles मस्त कलर चढत चाललेला आहे. जसे जसे मिक्स होत आहेत ना noodles ला कलर खूप छान येत चाललेला आहे. तर तुम्हाला डार्क अजून कलर हवा असेल तर मग तुम्ही सोया सॉसचं प्रमाण वाढवू शकता, चिली सॉसचं प्रमाण वाढवू शकता, हे तुमच्या आवडीवरती आहे. बघू शकता मस्त असे गरमागरम आपले टेस्टी noodles तयार झालेले आहेत घरच्या घरी. किती छान, बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी बनवून बघा, खूप जबरदस्त टेस्टी असे noodles घरी तयार होतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला हे noodles कसे वाटले. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.